अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं पवित्र स्थान, पण या भूमीवरच सर्वात पवित्र, सर्वात चैतन्यमय स्थान म्हणजे आपले अक्कलकोटचे वटवृक्ष. हा वटवृक्ष फक्त झाड नाही, हा आहे साक्षात स्वामी समर्थ महाराजांची जागृत कृपा. या झाडाखाली स्वामी समर्थ महाराजांनी ध्यान केलं, भक्तांना मार्गदर्शन दिलं आणि हजारो चमत्कार घडवले. जेव्हा स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा त्यांनी या वटवृक्षाखाली ध्यान केलं होतं. ही जागा अजून तशीच पवित्र आहे. या वटवृक्षाच्या छायेखाली बसलं की मन शांत होतं. ज्या मनात हजारो विचार कालाकालव करत असतात, चिंता असते, ते मन इथे आल्यावर नुसतं निवांत असतं. स्वामी महाराजांच्या चैतन्याशी जोडलं जातं. अनेक भक्तांचं सांगणं आहे की इथे येऊन न मागता आशीर्वाद मिळतो. कोणाला मुलंबाळं झालं नसेल, कोणाला आजारात आराम मिळत नसेल तर त्यांचंही आयुष्य बदलून गेलं आहे. या वटवृक्षाकडे पाहताना असं वाटतं इथे काही बोलायची गरजच पडत नाही. फक्त डोळे मिटायचे, मनातल्या भावना स्वामी महाराजांपुढे अर्पण करायच्या आणि स्वामींना काही बोलायला लागत नाही, ते अंतःकरण ओळखतात. आजही हजारो भक्त दर गुरुवारी या वटवृक्षाच्या फेऱ्या घालतात, जप करतात, अन्नदान करतात आणि अनुभवतात श्री स्वामी समर्थ महाराज अजून इथेच आहेत. म्हणूनच अक्कलकोटला गेलं की या वटवृक्षाखाली बसलो नाही तर तुमची यात्रा अपूर्णच राहणार. हा वटवृक्ष म्हणजे शांती, श्रद्धा, चैतन्य आणि कृपेचं सजीव रूप आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मनात श्रद्धा ठेवा, मी आहे तुमच्यासोबत. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ.